नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं सविस्तर स्टिचिंग पाहिलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजला गोट कशा पद्धतीने द्यायचा ते पाहणार आहोत. आणि तुम्ही कुठल्याही ब्लाऊजला किंवा कुठल्याही डिझाईनला या पद्धतीने गोट दिला तर अतिशय सुंदर येणार आहे. आणि गोट मात्र तुम्ही याच पद्धतीने द्या, या पद्धतीने दिलेला गोट अतिशय सुंदर असा येतो. तर बघा, हा जो कपडा आहे ब्लाऊज पिसामध्ये उरलेला कपडा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत. जर तुम्हाला तिरका भाग समजत नसेल तर तो कसा आहे तर ते तुम्हाला समजावून सांगते. तर बघा, ज्या या लाईन आहेत या तिरक्या आकारामध्ये आलेल्या आहेत, म्हणजेच हा कपडा तिरका आहे आणि सरळ कपडा बघा या पद्धतीने तिरका होतो. सरळ अजिबात स्ट्रेचेबल होत नाही आणि तिरका जो कपडा आहे या पद्धतीने स्ट्रेचेबल होतो. म्हणजे हा कपडा जो आहे तो तिरका आहे. तर बघा, इथे मी सव्वा सव्वा इंचाच्या पट्ट्या काढून घेणार आहे. बघा, इथे या मापाची एक मी पट्टी काढलेली आहे. आता दुसरी पट्टी सेम त्याच पट्टीच्या मापाने मी काढून घेणार आहे. बघा, आता ही जी झालेली पट्टी आहे ती त्या पट्टीवर मांडायची, मेजरमेंट लक्षात घ्यायचं आणि या पद्धतीने मी अजून दुसरी तिरकी पट्टी काढून घेणार आहे. जर तुम्हाला असं डायरेक्टली कट करायला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, टेपच्या मदतीने 3-4 जागेवरती मार्किंग करून घ्यायचं आणि त्यानंतर पट्टीने एक सरळ लाईन टाकून घ्यायची. म्हणजे जिथे आपलं मार्किंग आहे ते मार्किंग मॅच करून पट्टीने टीप टाकून घ्यायची, लाईन टाकून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या तर पट्ट्या ज्या आहेत ते एकसारख्या येतील. तर बघा, इथे मी या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तर पट्टी कशी जोडायची, पट्टी जोडताना हा भाग एकमेकांवरती मॅच होत नाही आणि उलटी पट्टी केली तर मॅच होईल, पण आपल्याला उलटी न करता सुलट्या भागाकडून जोडायची आहे. त्यासाठी इथे एकमेकांवरती ठेवून पाहिलेलं अंतर कुठे सारखं येतं त्यानुसार मी इथे पट्टी बघा या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायची आहे. आणि जिथे एक्सचा पॉईंट येत आहे वरच्या साईडला आणि खालच्या साईडला तिथे आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. बघा, इथे मी टीप टाकून घेणार आहे. आता दुसरी पट्टी कशा पद्धतीने जोडायची तेही दाखवते. तर दुसरा जो तुकडा आहे तोही या पद्धतीने सरळ लाईनमध्ये ठेवायचा. मॅच झालेला आहे तर डायरेक्ट फक्त पट्टी फोल्ड करायची आहे उलट्या साईडला, त्याचं डायरेक्शन चेंज करायचं आणि जिथे यक्स पॉईंट तयार झालेला आहे तिथे आपल्याला यक्स पॉईंटवरती टीप टाकून घ्यायची आहे. जर तो पॉईंट बनला नसेल तर मग आपल्याला पुन्हा इथे मेजरमेंट चेक करून घ्यायचं आणि कपडा कटिंग करून घ्यायचा. तर बघा, या पद्धतीने आपली पट्टी तयार झालेली आहे. आता पट्टी फोल्ड करायची आहे. ज्या बाजूने आपण पट्टी फोल्ड करतो त्याच्या एकदम कडेला आपल्याला इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आहे.
पूर्ण पट्टीला तुम्ही याच पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची आहे. एका लईत आणि एकसारखी पट्टी आली पाहिजे या पद्धतीने इथे पट्टीला टीप टाकून घ्या. बघा इथे मी टीप पूर्णपणे टाकून घेतलेली आहे. आता इथे जर कुठे लहान मोठं असेल, थोडंफार कमी जास्त जर झालं असेल तर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे थोडंफार कमी जास्त झालेलं आहे आणि कपडा आपल्याकडे शिल्लक आहे, त्यामुळे मग मी इथे सरळ लाईनमध्ये कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो भाग आहे बाहेर आलेला तो कट करून घेतलेला आहे. बघा ही पट्टी आपली रेडी झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसला कशा पद्धतीने जोडायची ते पाहणार आहोत. जिथे आपली हुकाची पट्टी असते म्हणजे हुक बसवण्याची जी पट्टी असते ती अगोदर घ्यायची आहे. डाव्या साईडचे भाग आपण अगोदर घ्यायचा आणि बघा इथे मी इथे सरळ लाईनमध्ये पट्टी आपली जोडून घेणार आहे. पट्टी जोडताना मात्र 2च्या पॉईंटची टीप टाकायची आहे. जर तुम्ही जास्त कपडा घ्याल तर गोट व्यवस्थित येणार नाही आणि फारच कमी कपडा घ्याल टीप टाकताना तर मग आपला कपडा फसकू शकतो किंवा आत बाहेर होऊ शकतो. त्यामुळे कपडा कमी घेऊ नका किंवा जास्त घेऊ नका. एका लयत आणि एक समान सारख्याच पद्धतीने आपल्याला 2च्या पॉईंटने पट्टी जोडायची आहे. पट्टी जोडताना पुढच्या आणि मागच्या बाजूला अर्धा अर्धा इंच कपडा शिल्लक ठेवा. त्यानंतर पट्टी जोडून झाल्यानंतर या पद्धतीने आपल्याला तिरके टक्स द्यायचे आहेत, सॉरी कट मारायचे आहेत. इथे थोडासा कपडा कमी आलेला होता तर मी इथे टीप टाकून कव्हर करून घेतलेला आहे आणि कट टाकून घेत आहे. कट टाकताना कधीही तिरके द्यायचे आहेत, म्हणजे तिरकी कातर लावायची, सरळ नाही. तर बघा इथे मी कट टाकून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला गोट टाकायचा आहे. तर बघा या पद्धतीने ह्या अर्धा इंच कपडा आतल्या साईडला फोल्ड करायचा. त्या अगोदर इथे थोडासा कपडा एक टीप निघलेली होती तर इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बघा हा कपडा आतल्या साईडला फोल्ड करा आणि या पद्धतीने गोट गोल असा आकारामध्ये बनवून घ्यायचा आहे. तर बघा इथे गोल आकारामध्ये मी गोट बनवून घेत आहे. आता हा आपला जो टिपेचा कपडा आहे तो पट्टीकडे वळवायचा आहे आणि पट्टीच्या कापडामध्ये आपल्याला इथे दुमडवून घ्यायचा आहे. जो आतला कपडा आहे तर डाव्या हाताच्या अंगठ्याने आपल्या पट्टीकडे घालायचा आहे आणि उजव्या हाताच्या बोटाने त्याला गोल असा राऊंड देऊन गोल आकारामध्ये गोट बनवायचा आहे. गोट बनवताना जास्त मोठ्या साईजमध्ये बनवू नका आणि जास्त छोट्याही साईजमध्ये बनवू नका. मीडियम साईजचा गोट द्यायचा, म्हणजे खूप सुंदर असा आकार दिसतो आणि खूप छान असा लुक येतो या गोटला. बरेच जण गोटाला पायपिंगही म्हणतात. रेडीमेड पायपिंग वेगळी आणि हाताने दिलेली पायपिंगही वेगळी असते.
कॉर्ड पायपिंग टाकूनही पायपिंग बनवली जाते, पण त्यापेक्षा या पद्धतीने दिलेलं पायपिंग खूप सुंदर आणि एकदम व्यवस्थित येतं. बघा, आतला कपडा कुठे बाहेर किंवा आत कमी जास्त झालेला नाही आहे. बघा इथे. आणि गोट देताना टीप मात्र दोन्ही कापडांच्या जॉईंटच्या मध्ये गेली पाहिजे, बाहेर आत असं झालेलं नाही पाहिजे. तर बघा, या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. पूर्ण जे पट्टी आहे आपली गोट सेम त्याच पद्धतीने बनवायची आहे. गोट पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने तुमचाही गोट आला पाहिजे. बघा, इथे पूर्ण जी गोटाची पट्टी होती ती मी आतमध्ये फोल्ड करून घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर तुम्हाला गोट देताना तिरकी कातर म्हणजे कट देणं फार गरजेचं आहे. कट दिल्याशिवाय तुमचा गोट मात्र बनणार नाही. तर बघा, इथे हा जो अर्धा इंचाचा कपडा आहे आतल्या साईडला फोल्ड करून मी इथे गोटपट्टी बनवून घेतलेली आहे. या पद्धतीने मी गोटपट्टी बनवलेली आहे. बघा, गोटचा आकारही बघू शकता. आता इथे आपल्याला हुक बसवून घ्यायचे आहेत. तर 5 हुक मी इथे बसवण्यासाठी 5 काजे करून घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने मी इथे काजे बनवून घेतलेली आहेत. तर गोटांचा लुक बघू शकता. ही काजे अगोदर बनवून घेतली, त्यानंतर हा गोटही बघा, आतल्या साईडची फिनिशिंगही तुम्ही पाहू शकता. कुठेही कपडा कमी जास्त खराब बाहेर आलेला असं अजिबात नाही. एका लयेमध्ये गोट तयार झालेला आहे. समोरूनही पूर्ण गोट पाहू शकता. जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. कुठे जर थोडीफार टिकली आलेली असेल तर गोट थोडाफार बदलू शकतो, पण इथे बदललेला नाही आहे. टिकली आलेली तरीही जॉईंट असेल तरीही बदललेला नाही आहे, कारण प्रॅक्टिसशिवाय काहीही होत नाही. प्रॅक्टिस केली तर काम एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित बनतं. तर बघा, गोटचा लुक बघा, गळ्याचा आकार गोटमुळे कुठेही बदललेला नाही आहे. पाठीमागूनही पाहू शकता, आकार खूप सुंदर आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.